बराच वेळ झाला, शांतीला तर बोलवले पण हे अजून शांती आली नाही. ला वाजले किती आता? 2 वाजले. 1 वाजता फोन केला होता. आता आहे ना तिची मी गंमतच करतो. मी पण आहे ना मस्तपैकी आता झाडावरच जाऊन बसतो. हां, आता मस्तपैकी झाडावर बसलोय. आता तिला तर दिसणारच नाही मी. आपण किती वेळ लागणार आहे हिला यायला? इकडून तिकडून तर दिसेना झाले. जाऊ द्या, येईल तवा येईल. आता आपण तर निवांत बसलोय ना, येऊ द्या आता कधी यायचे तवा.
या गंग्यानी भेटायला बोलावलं, नवऱ्याला खोटं सांगून आले. चल बाई जाऊ दे पटापटा, मला लय वेळ झाला. बाई लय उशीर झाला. हा कुठं गेला पण? मला तर याच झाडाखाली यायला सांगितलं ना यांनी. मला म्हणे लवकर ये, मी इथंच उभा आहे. हं? आणि अजून याचा पत्ता नाही. थांबा आता येऊ दे, याच्याकडं पाहतेच मी चांगली. इथं माझ्या नवऱ्याशी खोटं बोलले मी. हा म्हणले मी चालले, मला काम आहे थोडंसं, याच्यासाठी आले. आणि हा अजून पत्ता नाही याचा. थांबा आता येऊ देच याला. कुठं असल? हेच झाड आहे, ह्याच झाडाखाली बोलवलं होतं मला. मला म्हण शांता तू इथं येऊन थांब. मला ना असा राग येतोय ना याचा, कुठं दिसाना झालाय. आजपासून आहे ना येणारच नाही आणि बोलावलं मर तिकडं.
शांते
हा गंगाराम
इकडे इकडं.
होय, काय करू राहिले तू इकडं?
काय तुझी वाट बघत बसले कधी बसणं.
अरे मला इथं येऊन अर्धा तास झालाय, तशी तुला शोधू राहिले झाडाच्या भोवतीने गरा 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 फिरू राहिले.
तू 2 तर राऊंड मारलेस.
म्हणजे तू इथं होता?
हा मग.
तुम्हाला पाहत होता?
तू अगं इथं उभी राहून तू बोललीस का? तरी मी इथंच होतो, म्हणलं गंमत करू जरा आता.
अरे तुझ्या तर ना आता तू चल, चल.
काय काय करती? थांब आलो चल.
थांब थांब थांब, हळूच उतर.
हा तो तू सर बाजूला, मी उडी मारतो. अय झालं काय तुला? लगेच मारामारीलाच आली.
मारा मारी का?
हा
कधीची पाहू राहिले तुला येणं मी.
अगं हो, म्हणलं जरा गंमत करावी तुझी.
गंमत काय करावं, हे काही चेष्टा करायची वेळ आहे का?
हा
एवढं माझ्या नवऱ्याशी खोटं बोलून आले मी तुझ्यासाठी.
बरं आलेस ना, जाऊ दे बस खाली.
आणि मार झाडावर जाऊन बसला, दिसना झालाय मला.
अगं मी मस्तपैकी बघत होतो तुझी गंमत.
मर तिकडं, चालले मी नेऊन.
अरे कुठं चालली इकडे? शांते इकडे कुठं चालली? बस बस खाली. आलीस ना मला भेटायला, बरं वाटलं मला.
बरं वाटलं तुला?
हा
एवढ्या दिवसांनी फोन केला तर केला, मला या झाडाखाली बोलावलं तर बोलावलं, वरून झाडावर जाऊन बसला. मी आता निघून जाणार होते, आलेच नसते परत.
तुला मी जाऊन दिली असती का पण शांती? हा.
मानावऱ्याला खोटं सांगितलं, म्हणले चाले मैत्रिणी कर.
मैत्रिणीचं नाव सांगून इकडे आली होय?
हा.
वा वा वा, तुझं डोकं मात्र डोकं आहे बरं का.
तुला भेटायसाठी.
हा, पण बरं झालं ना, पण मैत्रिणीचं नाव ना आपलं गाव. हा.
बरं, अजून जर घडीभर तू झाडावरून उतरला नसता ना, तुला सांगते आयुष्यात तुला परत तोंड नसतं दाखवलं.
हा, हे असं नसतं वागायचं शांती, असं वागतात का मला सांग बरं.
बरं, मी काय म्हणते तुला, या बघ, आता तू मला आहे ना पहिलं लग्नाचं सांग, करायचं कधी आणि पळून कधी जायचं.
हा बोल ना.
एक तर मानावऱ्याला आहे ना मी खोटं बोलून येते बाबा काय मग तुला भेटायला.
शांते, मला पण असं वाटतं ना ग की हे चोरून भेट नाही ना, नकोच झालंय मला पण.
हा. हा. मग
त्याच्यापेक्षा ना तू नवऱ्याला सोडा ना, आता आपण डायरेक्ट लग्नच करू.
मग कधी?
तू म्हणशील तेव्हा माझी तयारी आहे बघ.
बाबा तो मानोरा तुला सांगते काय, आता मा बापाने ते वरकड गळ्यात घालून दिलं म्हणून त्याच्या संग रायाची पाळी आली.
तुला मी पहिलं सांगितलं होतं, अगं शांते नको लग्न करू, ऐक माझं, आपण तेव्हाच जाणार होतो पळून.
काय? अरे मला पटतच नाही बाबा, अजून बी एवढा जाड आहे, एवढी त्याची ढेर आहे, मला पटतच नाही. पण काय आहे, आता बापानी बापाच्या पुढे जाता येतं का? हा मग
ते पण खरंय. तुझा बाप पण असा आहे ना. नुसतं.
बरं ते जाऊ दे, तुझं काय मला मोकळं सांग.
हा, माझी कधी पण तयारी आहे. तुझी तयारी आहे का मला सांग? आत्ता जायचंय, आत्ता जाऊ आपण.
मग आता लगेच जायचं होतं तर मला सांगायचं ना, मग मी लगेच तयारी करूनच आले असते ना.
काय तयारी करायची बाकी आहे मला सांग. हा,
तयारी म्हणजे साड्या घेतल्या असत्या, कपडे घेतले असते
कशाला साड्या पाहिजे आणि कपडे पाहिजे? अगं डायरेक्ट जाऊ इथनं आणि तिकडंच घेऊ सगळं आपण.
मग मग तिकडं घेऊन देशील आणि मला ते गाऊन आणि ते.
हा मग त्याला काय तर. अगं सगळं घेऊ नवीन आपण. हाय असं दुकानात गेलं की तिथल्या तिथं सगळं दुकानात भेटतं.
बाबा तू किती चांगला आहे.
हा मग
तो मानोरा मेला, त्याच्यावर आला पटकीचा रोग, त्याच्यावर कधी म्हणला नाही का तुला चांगली साडी घेतो, का तुला चांगला परकर घेतो, का तुला तुझ्या संग फिरायला येतो. पण तू माई किती हाऊस करीतो, पण असं करतो ना कधी कधी मला लय राग येतो तुझा.
माझा राग येतो, जाऊ दे ग.
हा.
एक काम कर ना मग, मला एक पप्पी दे ना.
हं. ए बाबा, इकडं कोणी पाहिल ना.
अगं इथं आपल्या दोघांशिवाय कोण आहे इथं झाडाखाली?
हा ना, वरती कोणी नाही ना.
हा मग बघ आहे का झाडावर कोण आहे? कोण नाही झाडावर. दे ना पप्पी.
लवकर घे बर का.
हा घे. हा दे दे.
तुम्ही ते काय रे मुडद्या, हा
हा काय
तुला ना आता असा ठेशील ना धरून. हा वा रे वा.
काय काय झालं काय? हा काय
हा काय झालं काय म्हणजे का त्या पुरीची छेड काढीतो आता.
हा
हा मी आले नसते तर आई बाईला मारून टाकला असते या मुडद्यानी. हा का तिला बोलत होता रे? अहो तुम्हाला सांगते, इडून एक पोर चालली होती.
हा.
ये मेलं एवढं एवढं बुठाक ना वांग.
हा.
हा हाय तर एवढं एवढंच भुईला. हा बसलं तर बटाटा एवढं आणि उठलं तर वांग्या एवढं. त्या पोरीचा हात ओढीत होता.
हा.
मी मध्ये आले, तिचा जीव वाचवला.
हा.
तिला काय म्हणतो होता माहितीये का? मला एक पप्पी दे ना. हा याला लाज वाटते का? लाज वाटते का? अरे हे मुडद्या, लाज वाटते तुला? निघ इडून, निघ.
झालं का खोटं बोलून झालं?
काय?
खोटं बोलून झालं का तुझं?
खोटं कुठं बोलले मी?
नाही नाही, तुला नवरा येडा वाटतो का? हा, छेड काढली. हा, पप्पी मागत होता त्या पोरीला. ए भाऊ,
हा काय?
जाऊ नका, काम आहे थोडं.
का? नाही ना, मी इथं उभा आहे.
पप्पी घेतली नाही ना, पप्पी घेऊनच जा तुम्ही.
ती गेली ना पोरगी.
ती पोरगी गेली ना, मग ही आहे ना,
हा, हिचं काय करायचंय?
हिची पप्पी घेऊनच जायचं आता.
अहो काय बोल राहिले तुम्ही?
हा,
तुम्ही काय बोलू राहिले? हा
काय इशारा काय करते? इकडे उभा राहा, मध्ये उभा राहा.
इथं उभा राहा.
पप्पी घेतल्याशिवाय जाऊ देणार नाही मी.
हो त्याला कायला मुडद्याला काय म्हणते, जाऊ दे ना त्याला आता. हा हा नाही का?
तू बोलायचं नाही. हा, काय पळून जायचा प्लॅन होता? ढेबरे आहे, हा जाड आहे, मला आवडत नाही.
हा
काय काय बोलत होती तू याला?
हा याला म्हणले अरे डेबऱ्या बुटक्या वांग्या काला त्या पुरीच्या नादी लागत.
त्याला नाही बोलली तू, मला बोलत होती. मी मागून सगळं ऐकलं.
हा का? म्हणजे तुम्ही ऐकत होते का?
हा, मग काय येडा नवरा आहे का मी? खोटं सांगतोय काय?
तुम्ही कधी आले होते?
मला येऊन 10 मिनिटं झाली. तुमचं तोंड हिच्या गालाजवळ जाणार आणि मी आलो, नाही तर मग गालाचा तुम्ही पार मुका घेऊनच सोडला असतं. लाज वाटत नाही काय? लाज वाटत नाही का तुला?
हा वाटते ना.
हा, गाल पुढं करत होती आणि तुम्ही तोंड पुढं करत होते. हा, कोण आहे हा?
कोण आहे रे तू?
मी गावातला आहे.
हा
हा,
गावात
गावातला आहे तू.
मग आला कशाला?
इथं मी रोज येतो. ते
अरे माझ्या बायकोची लफडं करून पळायचा विचार होता काय तुझा?
अहो नाही हो, काय बोल राहिले तुम्ही?
हा,
लफडं म्हणजे काय मला कळत बी नाही अजून.
नाही कळत? कळेल तुला आता.
ओ बापरे, अहो तुम्ही काय करू राहिले?
हा, खरं सांग, कोण आहे हा आणि कधीपासून चालू आहे तुमचं? हा, मला अंधारात ठेवलं काय तू?
अहो आमचं काही चालू नाहीये.
चालू होतं किती वर्षापासून चालू आहे ते सांग. आणि का रे बुटक्या वांग्या?
हा
अहो त्याला बुटक्या काला म्हणते?
हा काय
हा
काय झालं?
तुला लाज नाही वाटत का, एक विवाहित बाई बरोबर तू लफडं करतो आणि पळून जायचा प्रयत्न करतो?
नाही, मी कुठं पळालो?
आ, पळाला नाही ना तू?
मी नाही पळालो, मी इथं थांबलो ना.
मी आलो नसतो तर पळाला असता ना.
नाही
नाही.
अहो मी काय म्हणते, त्याची काही चूक आहे का याच्यात? सोडा त्याला, जाऊ द्या मरू द्या.
हा,
ते काय लागला टोला तर मरेल ना ते. एवढा एवढा जीव आहे, कोंबडी एवढा. जाय रे तू जाय,
मी
गेला पळून तो, गेला पळून तुझ्यामुळे.
जाऊ द्या मरू द्या. तुम्ही कशाला टेन्शन घ्या त्या एवढं? हा तू
जाऊ दे आता. तू जर पप्पी दिली असती ना तर मग मी तुला सोडून दिलं असतं, पण पप्पी दिली नाही तू.
हा तुम्ही जेवले का?
जेवायला आलो हॉटेलमध्ये.
हा हा, मी पण येते ना.
मग बिल भर बर का.
आता बिल म्हणजे तुम्ही माझे मिस्टर आहे ना, तुम्ही बिल भरा ना का मी?
नाही नाही, तू भरायचं बिल. तू आज झाडाखाली माणसांबरोबर बसते, हा मला वाईट वाटतं ना, मग तू बिल भर.
अहो माझ्याकडं कुठं पैसे आहे बिल
मग ते मला नको सांगू आता.
मी काय म्हणते, तुम्ही ना आज लय भारी दिसू राहिले.
हा हा,
तो हिरो नाही का,
कोणता?
तो हिरो जॉनी लिव्हर, त्याच्यावानी इतके सुंदर दिसू राहिले बाई.
हा हा काय
असं वाटू राहिलं का तुमच्यावरून म्हाताऱ्याच उतरून टाकावा.
काय बोलते, <laughs> एवढं भारी मी?
अहो रोज रोज कशी दिसत्या गबाळ्यासारखी, आज पा बरं काय शर्ट विन आणि काय ते बुटन. अग ग ग ग ग ग ग, तुमचा तर नादच खोळा आज.
<laughs> बरं, मी तुझं बिल भरतो आज.
हा का?
हा, तुला मस्त जेव घालतो. हा, त्याला बोलून घ्यायचं का?
मग
त्याला पप्पी पाहिजे होती ना.
ते बुटार ना, त्याला कायला बोली त्या, उगाच आपले पैसे वायाला जातील, आपण दोघच मस्त खाऊ भरपूर.
हा, नाही नाही, पप्पी घ्यायला ते राहून गेलं ना त्याचं.
अहो ते सोडावं, ते काहीतरी म्हणत असेल ते त्या पुरीला बोलत होतं. तुम्हाला माहिती आहे तुमची बायको कशी आहे?
हा हा, नाही नाही नाही, बरोबर.
हा वाईट वागेल का कधी? हा मग उलट मी त्या पुरीचा जीव वाचवला, तो छेड काढीत होता तो.
म्हणजे तू बोलते ते खरं आहे काय?
अहो म्हणजे तुमचा विश्वास नाही का?
आहे आहे आहे, बरोबर.
आणि मग
चल जेवायला तू चल.
मी काय म्हणते, मग मला हॉटेलला काय खाऊ घालशाल?
अगं तू म्हणशील ते खाऊ घालील.
मी काय म्हणते, इकडं पाहा ना.
हा, बोकडे.
हा बरोबर, चला ना मग, बिल तुम्ही भरा बरं का.
चालेल चालेल चालेल. हा, बिल बी भरतो ना आता. तू मला जॉनी लिव्हर म्हटली ना.
हा.